पंच कमिटीनं पंच लावतोय पंच कमिटीच्या वतीनं त्यांचा सत्कार सन्मान चिन्ह करत आहे. पंच कमिटी त्या ठिकाणी जायचं, त्यांना सन्मान चिन्ह त्यांचा सत्कार करायचा आहे.
आज बसर्गे बुद्रुक, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, सीमापट्ट्यामध्ये असणारं हे गाव, या ठिकाणी सातत्यानं एकवीस वर्षापूर्वी बसर्गे गावामध्ये पशुधन म्हणजे बैलजोड्या अजिबात बैल बैल नव्हते. ही खंत आमच्या काही सहकार्याने नारायण येडूरकर, शंकरराव थोरात आणि बाकीच्या कमिटीच्या लोकांनी आमच्यासमोर मांडली. ही खंत ज्यावेळा बसर्गेमध्ये पशुधन नष्ट झाले असं वाटलं किंवा महाराष्ट्रातली सर्व परिस्थिती तशा परिस्थिती निर्माण असेल आहे असं समजून आम्ही त्यावेळेला ह्या स्पर्धा भरवायचं चालू केलं. आणि स्पर्धा भरवत असतेवेळी शेतकऱ्यांच्या गोट्यामध्ये बैलजोडी आहे का हे तपासून त्याचे पोटं घेऊन आम्ही ह्या स्पर्धा भरवायचा सातत्यानं प्रयत्न केलो. याचा आम्हाला एक अभिमान वाटतो एवढ्यासाठी बसरेकरांना. ज्या वेळा एकवीस वर्षापूर्वी आम्ही या स्पर्धा भरवल्या त्यावेळेला आसपास गडहिंग्लज तालुक्यामध्ये स्पर्धा कुठल्याही नव्हत्या. मग भरवत असतेवेळी पशुधन वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नातं पशुधनाबरोबर जोडलं पाहिजे आणि ह्या सगळा उदात हेतू ठेवून आम्ही हा ह्या स्पर्धेचं नियोजन केलं. आज जवळजवळ लाखो रुपयेचं आम्ही बक्षीस या ठिकाणी चार गटामध्ये बिनदाती, दाती, दोन दाती, त्यानंतर चार सहा चार सहा दाती, त्यानंतर बैलजोडी असे आम्ही संपूर्ण स्पर्धा भरवल्या. यशस्वीपणे स्पर्धा भार पार पाडण्यासाठी कर्नाटकमधून आणि महाराष्ट्रातून सगळे गडहिंग्लज तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यातले संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी येत आले होते. आणि आज आम्हाला समाधान वाटतं की आज चाळीस चाळीसच्या वर संत स्पर्धक या ठिकाणी भाग घेतले. एकापेक्षा एक उदाहरण चांगल्या पद्धतीनं सुदृढ असे बैलजोड्या या ठिकाणी होत्या, बघायला मिळाल्या की अगदी एक लहान बाळाला जसं लहान बाळाला घरातली आई माता सांभाळते तशा पद्धतीनं शेतकरी पशुधन किंवा खोंडाला बैलजोडीला सांभाळणारा या ठिकाणी आम्हाला संपूर्ण प्रदर्शन पाहायला मिळालं. आम्हाला आज खरोखरच समाधानी आहोत. एकवीस वर्ष आम्ही यशस्वीपणे पूर्ण आम्ही केलेलो आहोत. आज आम्हाला एकवीस वर्ष आज तरुण मंडळाचं सहकार्य आम्हाला चांगल्या पद्धतीने गावातलं या ठिकाणी संपूर्ण तरुण मंडळीचं आमच्या संपूर्ण पूर्वी एकवीस वर्षापूर्वी जे शेतकरी होते त्यांची सांगड आज आम्ही घातलेली आहे आणि हातात हात घालून काम करण्यासाठी ह्या तरुणांना तरुणांना आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये अशाच शेतकऱ्यांच्या बाबत वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.